हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी, नदी तडीले चालनी, हाय नदी तडीले चालनी.
D J, D J, D J, D J, D J,
मला रागावट्याने सोड.
नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीला तुम्ही जशा पद्धतीचा आता आपला व्हिडिओ बघितलेला आहे, सेम अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला करायचं काय, तर या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे त्याची सर्व गरज पडणार आहे. सोबतच बीट मार्क आणि सेक इफेक्ट या दोन प्रिसेटची पण तुम्हाला गरज पडणार आहे. कशा पद्धतीने तुम्हाला भेटतील, सुरुवात सर्वात आधी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ऑल मटेरियल म्हणून एक लिंक दिलेली असणार आहे. जस्ट त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याजवळ क्रोममध्ये अशा पद्धतीने येऊन जाईल म्हणून, ठीक आहे, एक पोस्ट ओपन होऊन जाईल आपले वेबसाईट. तर या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला काही करायचं नाही. सुरुवातीला काय करायचं, सर्वात खाली जायचं आहे म्हणून, ठीक आहे. अशा पद्धतीने स्क्रोल करत खाली गेल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला इथं मटेरियल डाउनलोड म्हणून भेटून जाईल, ठीक आहे. या ठिकाणी पंचेचाळीस सेकंदाचा एक टायमर दिसत असणार आहे. जस्ट याच्यावर ऑल मटेरियलवर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पंचेचाळीस सेकंद वेट करायचं आहे म्हणून, ठीक आहे. या ठिकाणी थांबायचं आहे आणि जसे या ठिकाणी पंचेचाळीस सेकंद संपेल आपले, त्यानंतर या ठिकाणी बघू शकता डाउनलोड किंवा ऑल मटेरियल डाउनलोड ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला. यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर एक नवीन पेजवर तुम्ही जाल आणि या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपले वापरलेले सर्व मटेरियल जसे की बीट मार्क, सेक इफेक्ट आणि या ठिकाणी ऑल मटेरियल तुम्हाला दिलेले आहे म्हणून, ठीक आहे. जस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे, beat mark shake effect input करून घ्यायचे आहे आणि इथून ऑल मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे म्हणून, ठीक आहे. इतकं सोपं आहे, तुम्ही हे इझिली करू शकता, ठीक आहे. इतकं करून घ्यायचं आहे. आता दोन्ही पण इनपुट केल्याच्यानंतर बीट मार्क आणि सेक इफेक्ट इनपुट करून मी अलाइट मोशनमध्ये आलेलो आहे भावांनो, ठीक आहे. आता इतकं झाल्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, आपला व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी बघू शकता बीट मार्क असणार आहे, ओपन करायचे आहे म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने. आता बीट मार्कमध्ये बघू शकता या ठिकाणी आपण तीन इमेजेस ऑलरेडी या ठिकाणी ॲड करून ठेवलेले आहेत भावांनो, ठीक आहे. तुम्हाला या ठिकाणी काही जास्त चेंजेस वगैरे करायचे नाही. जस्ट या ठिकाणी जे ब्लॅक पी एन जी इथे तुम्हाला दिसेल याच्यावरती सुरुवातीला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कलर आणि फिलचं ऑप्शन आहे भावांनो, याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर या नावावरती किंवा या बाजूच्या स्टारवरती क्लिक करायचं आहे. ओके, याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, जे तुम्ही मटेरियलचं फोल्डर डाउनलोड केलं असणार आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर त्याला ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी हाय झुमका ही जी पी एन जी असणार आहे सिलेक्ट करायचं आहे, वरती प्लसवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता आपली पी एन जी या ठिकाणी आलेली आहे भावांनो, ठीक आहे. त्याच पद्धतीने आपल्याला याच्यावर पण सेम पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी पी एन जी ॲड करून घ्यायची आहे. ओके, बघू शकता अशा पद्धतीने आपण पी एन जी ॲड करून घेतलेली आहे. आता खालचा इमेज तुम्हाला नको असेल या ठिकाणची दुसरा ॲड करायचा असेल, सेम पद्धत असणार आहे. इमेज जाऊन आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने क्लिक करून दुसरा कुठला इमेज ॲड करून प्लसवरती क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी पण आपण तोच इमेज ॲड करून घे घेऊया, जेणेकरून आपलं खूप भारी दिसून जाईल. ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं सर्व झाल्याच्या नंतर बघू शकता इथं झाल्याच्या नंतर आता पुढे आपल्याला इमेज ॲड करायचे आहेत. त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाचं ऑप्शन बाजूला भेटेल, इथं जायचं आहे आणि इमेज ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने पुढच्या बीटवर जाऊन इथून एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. पुन्हा प्लसवरती जाऊन मीडियावरती क्लिक करायचं आहे, इमेज ॲड करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. ओके, बस तुम्ही अशा पद्धतीने सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेऊन टाकायचे आहेत भावनो. ठीक आहे, तर चला मी या ठिकाणी लवकर इमेजेस ॲड करून घेतो, पुढची प्रोसेस नंतर सांगतो. ओके ओके तर बघू शकता भावनो या ठिकाणी आपण सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बॅक बटनाचा वापर करून इथून बॅक यायचं आहे. आता जे सेक इफेक्ट असणार आहे त्याला तुम्हाला ओपन करावं लागेल. आता यामध्ये दोन इमेजेस असणार आहे आपल्याला. ठीक आहे, तर सुरुवातीच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर या क्लिक करायचं आहे, इथून कॉपी इफेक्ट. ठीक आहे, इतकं करून बॅक यायचं आहे आणि आता आपण जे काय चालू प्रोजेक्ट असणार आहे आपला बीट मार्कचा त्याला ओपन करायचा आहे. ठीक आहे भाऊ, तर इथं आल्याच्या नंतर आता आपण या ठिकाणी बघू शकता आपण इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती. सुरुवाताचं इमेज आपल्याला सोडून द्यायचं आहे. या ठिकाणी तीन सहापर्यंत यायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, त्यानंतर पुढच्या इमेजमध्ये इफेक्ट तीन डॉट पेस्ट. ओके, बस तुम्हाला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने तीन इमेजेसला पेस्ट करायचं आहे. नंतर आपला थोडा लॉंग इमेज असणार आहे. ठीक आहे, लांब इमेज असणार आहे, तर आपण काय करूया, हे इमेज जे असणार आहे ते सोडून द्यायचं आहे आणि बाकीच्या या लहान इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे आणि जे हे लांब इमेज असणार आहे त्याला तुम्हाला सोडून द्यायचं आहे. ठीक आहे, तीन इमेजच्या नंतर आपला एक लांब इमेज येत आहे तर त्याला तुम्हाला सोडून द्यायचं आहे. बाकी सर्व इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी आधी सर्व पेस्ट करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी मी सर्व इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट केलेला आहे आणि हे जे लांब इमेज असणार आहे याला सोडून बाकी सर्व इमेजेसला पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथून बॅक यायचं आहे. आता पुन्हा आपण सेक इफेक्टमध्ये जाऊया आणि या ठिकाणी आता जे काय दोन नंबरचा इमेज असणार आहे याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट. ठीक आहे, इतकं करून पुन्हा बॅक यायचं आहे, बीट मार्क जे असणार आहे त्याला ओपन करायचं आहे आणि इथं आल्याच्या नंतर आता जे बघू शकता या ठिकाणी जे आपला लांब इमेज आपण सोडला असणार आहे. ठीक आहे, तर या इमेज आपल्याला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे आता पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, तुम्ही आता हे शेवटपर्यंत पेस्ट करून घेऊन टाकायचं आहे इथं. तर मी या ठिकाणी करून घेतो आधी.
ओके, तर या ठिकाणी आपण सर्व इमेजेसला आता इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर आता इतकं केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे आपल्याला आणि प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे. आता जे काही मी तुम्हाला पी एन जी दिली असणार आहे, एक शॅडो असणार आहे अशा पद्धतीने तिला ॲड करायचं आहे. आता ॲड केल्याच्या नंतर हे जे पी एन जी असणार आहे लास्टपर्यंत अशा पद्धतीने खेचून घ्यायचे आहे आपल्याला आणि लास्टपर्यंत आल्याच्यानंतर तीन डॉटवर क्लिक करून या ठिकाणी आपण फिल कंपोजिशन एरिया करून घेऊया आणि याला आपण अशा पद्धतीने खालच्या बाजूला बरोबर सेट करूया. ठीक आहे, जर बरोबर होत नसेल तर तुम्ही इथून अशा पद्धतीने लहान मोठं पण करू शकता भावनो. ठीक आहे, इतकं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी सुरुवातीला येऊया, पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं आहे, एक रेक्टँगल ॲड करायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रेस टू कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, कलर जे असणार आहे नन करूया, बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये क्लिक करायचं आहे, स्टॉक एनेबल करायचं आहे, स्टॉकचा कलर व्हाईट ठेवायचा आहे आणि स्टॉकला इथपर्यंत आपण वीसपर्यंत वाढवून घेऊया, जेणेकरून आपला बॉर्डर या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर सेम प्रोसेस असणार आहे, आपण याला पण लास्टपर्यंत अशा पद्धतीने इथून करून घेऊया, आपला बॉर्डर येऊन जाईल. आता पुन्हा स्टार्टिंगला येऊया, तर स्टार्टिंगच्या थोडंसं आपण पुढे येऊया. ठीक आहे, तर तुम्हाला हवं असेल तर हे जे पी एन जी असणार आहे ते इथून तुम्ही कट करून टाकू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर इथं दोन वीसवर आल्यावर प्लसवरती क्लिक करूया, मीडियावरती जायचं आहे, झुमका पी एन जी मी तुम्हाला अशा पद्धतीने बनवून दिली असणार आहे, ॲड करायचं आहे आणि या ठिकाणी आपण ठेवून घेऊया. ठीक आहे, आणि आता इतकं झाल्याच्या नंतर आपला जवळपास व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. या पी एन जीला जस्ट आपण आता ला लास्टपर्यंत घेऊया. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर व्हिडिओ रेडी झालेला आहे, फक्त आता सेव्ह करायचा आहे. त्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करूया, व्हिडिओची साईज हजार ऐंशी ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करून घेऊया. बाय.